बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचंही अजित पवार यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुण्यातल्या सरहद संस्थेच्या वतीनं देण्यात येणारा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार आपल्यासाठी सोन्याचं सोलकडं आहे, तो आपण माय मराठीचा प्रसाद म्हणून स्वीकारतोय. एका कार्यकर्त्याला मिळणारं हे प्रोत्साहन आहे. या सन्मानापेक्षा यासोबत येणारी जबाबदारी मोठी असल्याची भावना एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. महादजी शिंदे यांच्या कर्तबगारीमुळेच इंग्रजांची सत्ता भारतात येण्यापासून 50 वर्षांसाठी लांबली गेली होती. आगामी पिढीला महादजी शिंदे यांच्याबद्दलची माहिती मिळावी यासाठी शालेय अभ्यासक्रमात महादजी शिंदे यांच्याबद्दल धडा देण्याच्या सूचना दिल्या जातील, असं ते म्हणाले. तसंच सातारा जिल्ह्यात कन्हेरखेड इथे महादजी शिंदे यांचं स्मारक उभारलं जाईल, त्यासाठी सरकारकडून कोणतीही कमतरता भासू दिली जाणार नाही, असं आश्वासन शिंदे यांनी दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आपल्या पाठीशी आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्यामुळे गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्राचा चांगला विकास झाल्याचं ते यावेळी म्हणाले. खादी आणि ग्रामोद्योग तसंच